पुणे रेल्वे विभागातील दौंड मनमाड लोहमार्गावरील दौंड ते काष्टी स्थानकादरम्यान दुहेरीकरणाचे काम करण्यात येणार आहे. त्यामुळे प्री नॉन इंटरलॉकिंग (प्री-एनआय) आणि नॉन इंटरलॉकिंग (एनआय) कामासाठी रेल्वेकडून विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे 15 ते 25 जानेवारी दरम्यान काही महत्त्वाच्या गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्या वळवण्यात येणार आहे. रद्द करण्यात आलेल्या गाड्या: ट्रेन क्रमांक 12169 पुणे सोलापूर एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12170 सोलापूर पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12157 पुणे सोलापूर एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12158 पुणे सोलापूर एक्सप्रेस म्हणजे सोलापूर पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 11417 पुणे सोलापूर DEMU, train क्रमांक 11418 सोलापूर पुणे MU, train क्रमांक 71401 पुणे दौंड MU, train क्रमांक 71402 दौंड पुणे MU हे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. 14 ते 25 जानेवारी दरम्यान हे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. आणि आता 23 ते 26 जानेवारी दरम्यान रद्द करण्यात आलेल्या गाड्या: ट्रेन क्रमांक 11025 पुणे अमरावती एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे 23 ते 26 जानेवारी दरम्यान. अधिक आहे मित्रांनो. ट्रेन क्रमांक 11026 अमरावती पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12119 अमरावती पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12120 अंजनी पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 11410 निजामाबाद पुणे एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 12113 पुणे नागपूर garibrath express, ट्रेन क्रमांक 12114 नागपूर पुणे garibrath express, ट्रेन क्रमांक 17629 पुणे नांदेड एक्सप्रेस, ट्रेन क्रमांक 17630 नांदेड पुणे एक्सप्रेस. 23 ते 26 जानेवारी दरम्यान हे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहे. आता काही गाड्या वळवण्यात आलेल्या आहे, ती या प्रकारे आहे मित्रांनो. वळवण्यात आलेल्या महत्त्वाच्या गाड्या: ट्रेन क्रमांक 22685 यशवंतपूर चंदीगड एक्सप्रेस मनमाड इगतपुरी कसारा कल्याण पनवेल कर्जत लोणावळा पुणे मार्ग धावणार. ट्रेन क्रमांक 11028 सातारा दादर एक्सप्रेस सातारा जेजुरी पुणे मार्ग वळवण्यात आलेली आहे. ट्रेन क्रमांक 16332 तिरुवनंतपुरम CSMT express Kurduwadi Miraj Pune मार्ग वळवली. ट्रेन क्रमांक 11078 जम्मू तावी पुणे एक्सप्रेस मनमाड इगतपुरी कसारा कल्याण पनवेल कर्जत लोणावळा पुणे मार्ग वळवली.
ट्रेन क्रमांक ११०७८ जम्मू तावी पुणे एक्सप्रेस मनमाड इगतपुरी कसारा कल्याण पनवेल कर्जत लोणावळा पुणे मार्ग वळवली. ट्रेन क्रमांक १२७८० Hazrat Nizamuddin Vasco da Gama express Manmad Igatpuri Kasara Kalyan Panvel Karjat Lonavala Pune मार्ग वळवली. ट्रेन क्रमांक १५०३० पुणे गोरखपूर एक्सप्रेस लोणावळा कर्जत पनवेल कल्याण इगतपुरी मनमाड मार्ग वळवली आहे. हे गाड्या वळवण्यात आलेल्या आहे. आता काही गाड्या शॉर्ट टर्मिनेशन केलेले आहे, शॉर्ट ओरिजिनेशन केलेले आहे मित्रांनो, ते या प्रकारे आहे. ट्रेन क्रमांक २२९४४ इंदूर दौंड एक्सप्रेस प्रवास खडकीपर्यंत राहणार आहे, ते इथं समाप्त होईल. ट्रेन क्रमांक २२१९४ ग्वाल्हेर दौंड एक्सप्रेस हे खडकीपर्यंत राहणार आहे. ट्रेन क्रमांक २२९४३ दौंड इंदूर एक्सप्रेस 24 आणि 25 रोजी पुणे येथून 3:30 वाजता दुपारून सुटणार आहे. ट्रेन क्रमांक २२१९३ दौंड ग्वाल्हेर एक्सप्रेस 25 जानेवारी रोजी खडकी येथून रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी सुरू होईल. हे जानेवारी महिन्यातले आहे मित्रांनो. जे काही गाड्या दुहेरीकरणामुळे दौंड मनमाड मार्गावर 15 ते 25 जानेवारी दरम्यान काही रद्द करण्यात आलेले आहे, काहीचे मार्ग बदलण्यात आलेले आहे. अशा आहेत ते गाड्या.